हॅलो नमस्कार, मी प्रतिमा तुमचं स्वागत करते Pari and Mom YouTube चॅनलमध्ये. तुमचा आजचा दिवस खूप छान आणि बेस्ट जाऊ दे हीच महालक्ष्मीचरणी प्रार्थना. आणि व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, आवडला तर चॅनलला लाईक, शेअर, कमेंट आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. चला तर मग रेसिपी स्टार्ट करूया. आणि हो, सबस्क्रायबर शाउटआउटसाठी तुमचं नाव कमेंट बॉक्समध्ये पिन करून द्या, मी तुमचं नाव माझ्या चॅनलवरती नक्की घेईल. तर चला क्विकली आपण स्टार्ट करूया.
तर आज आपण पाहणार आहोत कारल्याची रेसिपी आणि आज मी करणार आहे भरून कारलं. त्यासाठी मी ही पावशेर कारली घेतलेली आहेत, त्याच्यामध्ये 4 कारले आलेले आहेत. तर इथं मी कढीपत्ता घेतला आहे फोडणीसाठी. त्याच्यानंतर वाटणासाठी मी काय काय घेतले हे दाखवते. लसूण घेतलेला आहे मूठभर, म्हणजे छोटी मूठभर. एक वाटी शेंगदाणे घेतलेले आहेत, अर्धी वाटी खोबऱ्याचा किस घेतलेला आहे आणि भरपूर सारी कोथिंबीर घेतलेली आहे. आणि ह्याच्यामध्येच वाटण्यासाठी मसाले घेतलेले आहेत. इथं मीठ घेतलेलं आहे मोठा चमचा एक, इथं हळद जिरी मोहरीच्या डब्यामधला 1 चमचा, धनेपूड मात्र जास्त घेतलेले आहे 2 चमचे घेतलेले आहे. इथं गोडा मसाला घेतलेला आहे आणि हा लाल तिखट मसाला घेतलेला आहे. ह्याच्याऐवजी तुम्ही लाल मिरची पावडर वापरली तरीसुद्धा चालते, खूप छान आणि टेस्टी होतं. तर आता आपण हे वाटण तयार करून घेणार आहोत. तर ह्या वाटणामध्येच मिक्सरच्या भांड्यामध्ये मी हे सगळे मसाले टाकून हे सगळे एकत्र वाटण करून घेणार आहे. तर कढई मी तापायला ठेवलेले आहे आणि कढईमध्ये मी पाणी गरम करण्यासाठी ठेवलेलं आहे आणि ह्या पाण्यामध्ये आता मी 1 चमचाभर मीठ घालणार आहे. तर आता ह्या पाण्यामध्ये मी 1 चमचा मीठ घालते, कारण आपल्याला ह्याच्यामध्ये कारली कट करून थोडीशी उकडवून घ्यायची आहे, कारण त्याचा कडवटपणा जाण्यासाठी आणि कारलं जास्त कडू न होण्यासाठी आपण हे असं करणार आहोत. थोडंसं कारलं मीठ टाकून उकडून घ्यायचं, म्हणजे कारलं अजिबात कडक होत नाही. आता मी ही सगळी कारले कट करून घेते आणि त्याच्यामधल्या सगळ्या बिया काढून घेते. तर आपण ह्या कारल्याला जे वरती जास्त हे टोकदार आहे ना, हे सगळं आपण काढून घेणार आहोत. ह्याच्यामध्ये जास्त कडवटपणा असतो, त्याच्यामुळे हे थोडं थोडं वरचं असं जे बटाट्याचं साल काढतो ना आपण ज्या ह्याने, त्यानेच आपण काढून घ्यायचं. काय होतं ह्याने माहिती आहे का, कडवटपणा अजिबात येत नाही असा. जास्त पण असं काढायचं नाही, नाहीतर मग सगळी टेस्ट बिघडून जाते. असं सगळ्या कारल्यांचं मी व्यवस्थित छान काढून घेते. तर आता पूर्ण कारल्यांचं हे वरचं जे काटेरी भाग होता तो काढून घेतला आहे मी. आणि तुम्ही पाहू शकता इथं हे असं इतकी वरचं कडवटपणा निघतो ह्याचा. तर आता आपण कारलं कट करून घेणार आहोत. तर आता ही छान अशी तुम्हाला जसं हवं तसं तुम्ही कारलं कट करून घेऊ शकता. वाटलंच तर हे शेपूट असते ते काढून टाकलं तरीसुद्धा चालतंय. म्हणजे हे काय बोलतात ह्याला आता माझ्या लक्षात येत नाही, हे काय आहे काय नाही, तर हे पण काढू शकता. पण मी हे काढणार नाही आहे, कारण खायला खूप टेस्टी लागतं ते. तर एका कारल्याच्या अशा मी 3 फोडी करणार आहे.
अशा 3 फोडी करून घ्यायच्या. तुम्हाला हवं तसं तुम्ही ठेवू शकता, वाटल्यास अखंडसुद्धा तुम्ही कारलं ठेवू शकता, तसंही खूप छान लागतं. तर मी ह्याच्या 3 फोडी करून घेतलेल्या आहेत. आणि आता आपण काय करणार आहोत, ह्याला असं आपण कट देणार आहोत. तर ह्याला असं छान कट द्यायचा. तर सगळ्या पूर्ण कारल्यांना मी असंच कट देणार आहे, किंवा मग आपण असं असं कट केलं ना, जसं आपण वांगं कट करतो तशा प्रकारे कट केलं तरीसुद्धा चालतं. बिया काढायला खूप सोपं पडतं. तर मी आता तशाच प्रकारे ही सगळी कारली कट करून घेते. तर आता कढईमध्ये मीठ टाकलं होतं, त्या पाण्यामध्ये अशीच आपण कारली उकडून घेणार आहोत, म्हणजे कारल्याचा कडूपणा जाईल. कोणी कोणी फक्त मिठाच्या पाण्यामध्ये भिजायला घालतं, पण तसं न करता असं थोडंसं ना 5-1 मिनिट असं उकडून घ्यायचं, खूप छान असं त्याचा कडवटपणा जातो. आणि तर कारल्याच्या आतमधल्या जे मी दाखवते तुम्हाला, तर असं कारल्याच्या आतमधलं सगळं काढून कारलं शिजायला घातलेलं आहे. आणि त्यातलं मी तुम्हाला दाखवते, हा सगळा गाभा वगैरे किंवा बिया असतात त्या सगळ्या काढलेल्या आहेत, म्हणजे कडवटपणा दूर होतो. तर आता आपण इथं मी वाटण करून घेतलेलं आहे आणि तुम्ही पाहू शकता किती छान कलर आला आहे वाटणाला. तर असं आपण एकदम कोरडं भरभरीत असं वाटण आपण तयार करून घ्यायचं. अजिबातसुद्धा पाणी टाकायचं नाही वाटण टाकताना, नाही तर पाणी जर टाकलं तर कारल्याची टेस्ट बिघडली म्हणून समजा. बिना पाण्याचं हे वाटण आपण करून घ्यायचं आहे. तर असं वाटण झालेलं आहे, स्मेल खूप छान येतोय. आणि इकडं कारलंसुद्धा छानपैकी उकडलेलं आहे. आता मी त्यामधलं कारलं सगळं बाजूला काढून घेते. कारलं छानपैकी शिजलेलं आहे आणि आता हे सगळं कारलं मी एका प्लेटमध्ये काढून घेणार आहे. खूप छान प्रकारे कारलं शिजलेलं आहे, हे पाहू शकता. मी तोडून दाखवते तुम्हाला, खूप छान मस्त शिजले. आता ह्या कारल्यामध्ये आपण आहे ना थोडं थंड होऊ द्यायचं आणि थंड झाल्यानंतर आपण वाटण भरणार आहोत.
तर आता कारलं थंड झालेलं आहे. आपण त्यामध्ये आता हा सुका मसाला जो आहे जेवढा बसेल तेवढा आपण त्यामध्ये बसवणार आहोत, म्हणजे छान होतं कारलं. अशा प्रकारे आपण हे भरून घेणार आहोत. आता सगळ्या कारल्यामध्ये थोडा थोडा मसाला भरून घेते. कोणी कोणी असं सुद्धा टाकतं, पण काय होतं ना, कारल्याच्या मध्ये जर मसाला भरला ना तर कारला अजूनच जास्ती टेस्टी लागतं आणि थोडासा अजून कडवटपणा दूर होतो. त्याच्यामुळे खूप छान प्रकारे कारलं शिजलेलं आहे आणि आता फक्त मीडियम गॅसवरती फक्त 5 मिनिटे मी त्याला शिजू देणार आहे. तर आता हे सगळी कारली मी आता भरून घेते. तर आता एक कढई ठेवली मी तापायला, त्यामध्ये आता तेल टाकून घेते. तेल मी जवळजवळ 1.5 चमचा तेल इथं वापरणार आहे. तर आता थोडीशी मोहरी टाकणार आहे, थोडंसं जिरं टाकणार आहे, थोडंसं हिंग घेतलेलं आहे चिमूटभर, ते पण टाकलेलं आहे आणि थोडासा कढीपत्ता, थोडीशी नॉर्मली हळद टाकणार आहे. आणि आता आपण हे भरलेलं कारलं त्यामध्ये एक एक टाकून घेऊया. आणि हा मसाला पण आपण त्यामध्ये टाकून घेऊ. आता चमच्याने ह्याला छान एकत्र करू. तर इथं अजून एक टिप्स मी तुम्हाला सांगते, कारल्याची टेस्ट अजून छान येण्यासाठी तुम्ही इथं अर्धा लिंबूसुद्धा ह्यामध्ये पिळू शकता, खूप छान येते टेस्ट. आणि ह्यामध्ये तुम्ही गूळ पावडर किंवा गूळ जर असेल तुमच्याकडे तर तो सुद्धा थोडासा 1 चमचा टाकू शकता, म्हणजे थोडासा कडवटपणा कमी होईल. पण मी आज इथे गूळ वापरणार नाही आहे, कारण मिठामध्ये मी कारलं उकडून घेतलेलं आहे. तर आता कारल्यामध्ये मी पाणी टाकून घेणार आहे. तर जास्त पातळ करायचं नाही आहे आपल्याला, फक्त अंगापुरताच रस्सा करायचा आहे, म्हणजे एकदम लथपथीत कारलं करायचं आहे. आणि अगोदर आपण कारलं शिजवून घेतल्यामुळे जास्त वेळ पण लागणार नाही आपल्याला शिजवायला. तर आपण अर्धा ग्लास इथं पाणी वापरलेले आहे कारला शिजण्यासाठी. ते कारल्याची एक म्हण आहे ना, कडू कारलं तुपात घोळलं साखरेत घोळलं तरी कडू ते कडूच. पण आपण जर चांगल्या पद्धतीने अशी कारल्याची जर भाजी केली ना तर खूप छान पण होते. तर आता ह्याच्यावरती मी झाकण ठेवणार आहे आणि मीडियम गॅसवरती 5 मिनिटं हे छान कारलं वाफलून घेणार आहे आणि वाफलल्यानंतर मी तुम्हाला दाखवते.
तर आता झाकण ठेवून घेते आणि मध्ये मध्ये 1-2 वेळा मी हे कारलं चमच्याने हलवत पण राहणार आहे, जेणेकरून ते खाली लागलं नाही पाहिजे. आणि डिरेक्टली कारलं शिजल्यानंतर आता मी तुम्हाला दाखवते. तर कारल्याची भाजी आपली रेडी आहे आणि तुम्ही पाहू शकता किती छान दिसते. तर आता मी ताटामध्ये सर्व करते. तर अशी ही कारल्याची रेसिपी तयार आहे आणि किती छान दिसते तुम्ही पाहू शकताय. टेक्स्चर पण खूप छान आले, स्मेल पण जबरदस्त येतोय. असं कारलं तुम्ही घरच्या घरी नक्की करून बघा, खूप टेस्टी आणि छान होतं. तर रेसिपी आवडली असेल तर नक्कीच माझ्या चॅनलला लाईक, शेअर, कमेंट आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. भेटूया अशाच नवीन रेसिपीमध्ये, तोपर्यंत बाय बाय.